बराच वेळा आपण थिएटरमध्ये किंवा मॉलमध्ये गेल्यानंतर आपल्याला हे पॉपकॉर्न खाण्याची खूप इच्छा होते. वेगवेगळ्या प्रकारचे पॉपकॉर्न असतात आणि आपल्याला देखील ते पॉपकॉर्न खूप आवडतात, लहान मुलांनाही खूप आवडतात. तर असे हे चीज पॉपकॉर्न आज आपण घरी बनवणार आहोत. चला तर मग आपण ही रेसिपी तयार करणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चीज पॉपकॉर्न बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा तेल ॲड करणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये आता आपण इथे जे मार्केटमध्ये इझी आपल्याला अवेलेबल होतात ते हे स्वीट कॉर्न आणलेले आहेत. थोडंसं मीठ ॲड करते. तेलाऐवजी तुम्ही यामध्ये बटर देखील घेऊ शकता. हे स्वीट कॉर्न जे आहे ते तेलामध्ये थोडेसे असे फुलायला सुरुवात झालेली आहे. अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हे तयार करून घ्यायचे आहेत. आता मी इथे हळदी पावडर ॲड करते आणि अगदी थोडंसं कमी तिखट असलेलं तिखट देखील घेतलेलं आहे. आता हे पॉपकॉर्न तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. मी यावर हे झाकण ठेवलेलं आहे. तुम्ही हे पॉपकॉर्न कुकरमध्ये तर इकडे तुम्ही बघू शकता आता हे पूर्णप्रमाणे फुटलेले आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत. 2 मिनिटे हे असंच झाकण लावून आपण ठेवणार आहोत. आता झाकण उघडून बघूया. तर आता मी यामध्ये ॲड करणार आहे ही चीज पावडर, जी तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल असते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले हे चीज पॉपकॉर्न मस्त असे तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील अशी ही चीज पॉपकॉर्नची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.